नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे, आपण सुरुवातीपासून पेपर कटिंग करणार आहोत. तर पेपर कटिंगमध्ये जी काय उंची आहे ती उंची आपली कितीही असू शकते, किती कमी पण असू शकते किंवा जास्त असू शकते, कस्टमरच्या उंचीवर आणि मापावर असतं. तर जी उंची आहे मी आजची घेणार आहे बारा इंच. तर बारा इंचामध्ये आपण एक इंच ॲड करून पूर्ण उंची आपण घेतलेली आहे तेरा इंच. आता आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे, तर शोल्डर घेतलेला आहे मी पावणे पाच इंच आणि मोंढा जो आहे तो घेतलेला आहे मी पावणे सहा इंच. तर पावणे सहा इंचावर आपण मोंढ्याचं मार्किंग करून घेतलेली आहे. आपण बघून घ्यायचं आपलं सेम आहे का नाही मोंढा जो आहे. आता आपण छातीचा चौथा भाग, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत सांगितलेला आहे आपल्याला छातीचा चौथा भाग कसा काढायचा आहे आणि कशा पद्धतीने काढायचा आहे. ते बघा, टेप जो आहे या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि मग परत अजून एक फोल्ड करायचा आहे या पद्धतीने. तर हे बघा, अशा पद्धतीने टेप फोल्डिंग करून घेतलेला आहे. तर ज्या पण नवीन मैत्रिणी त्यांना अजिबातच टेप कळत नाही तर ह्या पद्धतीने तुम्ही टेपवर छातीचा चौथा भाग काढू शकता. तो आलेला आहे साडेसात इंच आणि दोन इंच आपण मार्जिनसाठी घेतलेला आहे. अशा पद्धतीने हे संपूर्ण माप झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कंबर आहे आपलं सव्वीस इंचाचं, तर सव्वीस इंचाचं कंबर आहे. तर आपल्या कमरेचा चौथा भाग आहे साडेसहा इंच आणि एक इंच आपल्याला घ्यायचा आहे टक्स पॉईंटसाठी. तर ह्या पद्धतीने मी कमरेचं सुद्धा माप टाकून घेतलेलं आहे. तर हे बघा, मोंढ्याचं माप टाकण्याआधी आपण काय करणार आहोत, मोंढ्याचं जे माप टाकलेलं आहे त्याच्या निम्मे टेप करून घ्यायचं ह्या पद्धतीने. आणि जो आपण छातीचा चौथा भाग काढलेला आहे तर चौथ्या भागाचा सुद्धा आपण असा निम्मा पॉईंट काढून घ्यायचा आणि मग इथं दीड इंचावर एक पॉईंट देऊन आणि अशा पद्धतीने तो काय तुमचा मोंढा आहे त्या मोंढ्याला तुम्ही अशा पद्धतीने शेप द्यायचा आणि इथं थोडंसं मोंढ्यात थोडंसं खाली जायचं आहे. आता हा जो आहे आपला बॅक साईडचा जो भाग आहे संपूर्ण तयार झालेला आहे. आता फ्रंट साईडचा मोंढा काढू. तर फ्रंट साईडच्या मोंढ्याला आपल्याला ह्या पद्धतीने पाव इंच आतमध्ये डन करून घ्यायचं आणि तिथून आपण सव्वा इंचावर एक मोंढ्याचं माप टाकून घ्यायचं आणि आपल्या मोंढ्याला आपण आकार देऊन घ्यायचा आणि थोडंसं आपल्याला आतमधून घ्यायचं आहे. हे बघा, तर आपण जे पाव इंच शेप बाहेर आतमध्ये घेतलेला आहे तिथून आपल्याला थोडंसं आतमधून शेप द्यायचा. तर हे बघा, गळा रुंदी आपल्याला कशी टाकायची आणि कशी मोजायची, तुम्हाला शोल्डर किती घ्यायचं. तर बघा, अडीच इंचाचं मी शोल्डर घेतलेला आहे आणि अर्धा इंच मार्जिनसाठी. पूर्ण शोल्डर माझं भरलेलं आहे तीन इंच.
तर जे पण तुमचं शोल्डर उरणार आहे तर उरलेलं आहे आपलं गळा रुंदी जी उरलेली आहे ती आहे पावणे दोन इंच. आणि इथून जे आहे मी सहा इंचावर मार्किंग करून घेतली आणि अडीच इंचावर एक मार्किंग करून आणि ती सरळ रेष मारून घेतली. हा झालेला आहे आपला पुढचा गळा, बॅक साईडचा, फ्रंट साईडचा मोंढा, गळा रुंदी आणि शोल्डर किती घ्यायचं ते आपलं मार्किंग झालं संपूर्ण. ते बघा मोंढ्या पुढच्या गळ्याला सुद्धा मी ह्या पद्धतीने गोल शेप देऊन घेतला. आता आपल्याला योगपट्टीचं माप टाकायचं आहे. ते बघा योगपट्टीचं माप मी टाकलेलं आहे अडीच अडीच इंचावर योगपट्टीचं माप टाकून घेतलं आणि इथं वरती आपण एक पाऊण इंचानी वरती वाढून घेतलं. पट्टी घेऊन आपल्याला सरळ रेष मारून घ्यायची आणि इथं अडीच इंचावर एक पॉईंट देऊन घ्यायचा आणि मग तुमच्या योगपट्टीला शेप देऊन घ्यायचा. हा झाला आपला योगपट्टीचा जो शेप आहे तो झाला. आता आपल्या कटोरीचा जो टक्स पॉईंट आहे तो कसा काढायचा ते बघा साडेसात इंचाची छाती आहे तर साडेसात इंचाच्या निम्म होतं आहे आपलं पावणे चार इंच. त्याचंसुद्धा आपण ह्याच पद्धतीने माप काढू शकतो. पावणे चार इंच, तर पावणे चार इंचावर एक मार्किंग करून घेतली आणि अर्धा इंच मी वाढून घेतलं तर सव्वा चार इंचाची आपली टक्स पॉईंट आलेला आहे आणि वरती सुद्धा आपण एक सरळ रेष मारून घ्यायची आहे. मोंढ्यापासून आपल्याला अडीच इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि इथून जो आहे आपण एक दीड इंचावर देणार आहोत आणि मग तुमच्या कटोरीला तुम्हाला जो काही शेप द्यायचा आहे तो तुमच्या आवडीनुसार देऊन घ्यायचा. आता जे आहे आपलं संपूर्ण मार्किंग झालेलं आहे, आपलं पेपर बॅक साईड आणि फ्रंट साईड आहे त्याच्यावर आपली मार्किंग झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपलं शोल्डर आहे बघा, ज्या पण मैत्रिणींचं शोल्डर उतरतंय त्यांनी पाव इंचाने शोल्डर आत असं डन करून घ्यायचं आहे आपल्याला. हां, पाव इंचाने शोल्डर जे आहे मी डन करून घेतलं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही गळारुंदीही टाकली तर तुमचं शोल्डर उतरणार नाही आणि जरी उतरत असलं तर पाव इंचाने आपल्याला आपलं शोल्डर जे आहे डन करून घ्यायचं आहे. आता जे आहे आपण आपल्या पेपरचे आहे ते संपूर्ण कटिंग करून घेतोय. पाहू पाहू शकता तुम्ही फ्रंट भाग आणि बॅ फ्रंट साईड आणि बॅक साईड जे आहे आपण कटिंग करून घेतली. आता जे आहे आपल्या आपण जे मार्किंग केलेलं आहे त्याचेसुद्धा आपण कटिंग करून घेतोय. बॅक फ्रंट साईडचा मोंढा जो आहे आपल्याला तो सुद्धा कट करायचा आहे आणि कटोरीसुद्धा आपण कटिंग करून घेतली. तर आपल्याला काय करायचं आहे, आता वाढव कटोरी काढायची आहे. तर वाढव कटोरी आपल्याला कशा पद्धतीने काढायची आहे आणि कशी काढायची आहे ते पण मी तुम्हाला आज खूप सोप्या भाषेत सांगणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने जे आहे आपण कटोरी काढून घेतली आणि आपल्याला वाढव कटोरी काढायची आहे. तर ह्या कटोरीला ठेवून घ्यायचं आणि जी जी काय तुमच्या कटोरीची आकृती आहे ती आकृती काढून घ्यायची.
आणि बघा इथून आपल्याला दीड इंच वाढवायचं, ह्या कडेने सुद्धा आपण दीड इंच वाढवलं. बरोबर आपली जी छाती आहे, कटोरी जी आहे ती भरलेली आहे साडेसात इंच, सरळ रेष मारून घेतली. आणि इथं वरती आहे एक इंच आणि खालती आहे दीड इंच. संपूर्ण टक्स आहे तो अडीच इंचाचा, तर पावणे चार इंचाचा टक्स मधला जो आहे टक्स आलेला आहे मध्य सेंटर. आणि अशा पद्धतीने सरळ रेष मारून घेतली. इथून जे आहे आपण असे तिरक्या रेषा मारून घ्यायच्या आहे दोन्ही साईडने. आता हुकलूक पट्टीजवळ आपल्याला पाव इंच वाढून घ्यायचं आणि इथं सुद्धा आपण पाव इंच वाढून घेणार आहोत. तर इथं आपल्याला तिरकी रेष एक मारून घ्यायची आहे. आणि जो काय तुम्हाला शेप द्यायचा आहे तुमच्या कटोरीला, जेवढा गोल शेप देशाल तेवढी तुमची कटोरी जी आहे परफेक्ट आणि गोल बसणार आहे. आता ही जी आहे आपली वाढीव कटोरी तयार झालेली आहे, तीस साईजची कटोरी आहे. तर हिची सुद्धा आपण कटिंग करून घेणार आहोत. आणि खूप म्हणजे सोपी पद्धत आहे, लगेच तुम्हालाही समजेल आणि पटकन तुम्हाला क पेपर कटिंग करून ब्लाऊजही शिवता येईल. हे बघा, आडवा टक्स आहे आपला दीड इंचाचा, उभा टक्स आहे आपला अडीच इंचाचा. अशा पद्धतीने स तिरकी रेष मारून म्हणजे ही टीपच आपल्या टक्सची अशी मारायची आहे. हे बघा, ही जी आहे आपली संपूर्ण कटोरी जी आहे, किती भारी शेप आलेला आहे आपल्या कटोरीला. आपली कटोरी जी आहे संपूर्ण तयार झालेली आहे. तर तुम्हाला जो माझा आजचा व्हिडिओ आहे, तीस साईजची छाती आहे, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे तुम्हाला. हे बघा, तुम्हाला काय करायचं आहे, ब्लाऊज तर शिवला, पेपर कटिंगही केलं, पण आपल्याला ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो त्यावेळेस आपल्याला प्रॉब्लेम येतोय, म्हणजे उंचीत पुढं पुढं पुढच्या भागाला जो उंचीला आहे ब्लाऊज कमी पडतो. तर काय करायचं आहे, तर क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे. आणि जर क्रॉसपट्टीमध्ये तुम्हाला नाही वाढवायचं तर योगपट्टीमध्ये तुम्ही पाऊण इंच वाढवून घ्यायचं आहे. हे मात्र तुम्ही विसरायचं नाही. तुम्ही जर योगपट्टीमध्ये जर पाव पाऊण इंच वाढवलं किंवा क्रॉसपट्टीमध्ये अर्धा इंच जर वाढवलं, कोणत्या तरी एकामध्येच वाढवायचं, तर तुमचा ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्ट येणार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.